विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू असताना राजकीय नेत्यांचे प्रचार सभेसाठी दौरे सुरू आहेत. गुरुवारी कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ सभेसाठी अजित पवारांचे कोपरगावात आगमन झाले. SSC महाविद्यालयाच्या प्रांगणात अजित दादांचे हेलिकॉप्टर उतरले. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी त्यांचं स्वागत केले. त्यानंतर दादांचा ताफा थेट कोल्हे वस्तीवर पोहोचला. कोपरगाव शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान येथे सभा असल्याने आणि अचानक अजितदादांचा ताफा येवल्याच्या दिशेने वळाल्याने अनेक जण संभ्रमात पडले. यावेळी अजितदादांचे वाहनाचे सारथ्य स्वतः आमदार आशुतोष काळे यांनी केले. यावेळी अजितदादांचा ताफा थेट कोल्हे वस्तीवर जाऊन पोहोचला. कोल्हे यांच्या निवासस्थानी पोहोचून अजितदादांनी भाजपच्या प्रदेश सचिव तथा माजी आमदार स्नेहलता कोल्हे, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, कोल्हे कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे तसेच कोल्हे कुटुंबाची भेट घेतली. कालच आशुतोष काळेंनी कोल्हे कुटुंबाची भेट घेतल्यानंतर आज अजितदादा थेट कोल्हे वस्तीवर पोहोचल्याने नेमकी काय चर्चा झाली असावी असा प्रश्न अनेकांना पडला असून भेटीनंतर अजित पवारांनी माध्यमांना प्रतिक्रिया देण्यास नकार दिला असून सदरची भेट फक्त सदिच्छा भेट होती अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तसेच चर्चेदरम्यान कोल्हे परिवाराने महायुती धर्म पाळणार असल्याचे अजितदादांना म्हटले असल्याची माहिती मिळाली आहे.